हिंदूश्री प्रतिष्ठान सामाजिक संस्था, यशनगर भाग दोन, मुरारजीपेठ, सोलापूर येथे सालाबादप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीनिमित्त वार्षिक बैठक व नूतन पदाधिकारी बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीमध्ये शिवभक्तांनी भरपूर प्रेम दाखवले व भरपूर संख्येने उपस्थित होते. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष हिंदूश्री प्रतीक माने यांच्या नेतृत्वाखाली बैठक पार पडली व नूतन पदाधिकारी निवडण्यात आले. दोन हजार चोवीसचे नूतन पदाधिकारी उत्सव अध्यक्षपदी राहुल राऊत यांची निवड करण्यात आली व उपाध्यक्षपदी निरंजन भगत यांची निवड करण्यात आली. कार्याध्यक्षपदी राज भोसले यांची निवड करण्यात आली. खजिनदारपदी प्रणव जाधव यांची निवड करण्यात आली. सचिवपदी शुभम गवळी यांची निवड करण्यात आली. सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचा सन्मान व सत्कार करण्यात आला आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आला. प्रमुख उपस्थिती दहशत ग्रुप संस्थापक गोटू गायकवाड, सी एम बहुउद्देशीय सामाजिक संस्था संस्थापक मनोज चलवदे, एस आर ग्रुप संस्थापक उमर शेख, शिवफुले शाहू आंबेडकर बहुउद्देशीय सामाजिक संस्थापक सुहास सावंत, लहुजी ब्रिगेड संस्थापक नितीन साठे, ज्ञानदीप स्कूलचे मुख्याध्यापक बापूसाहेब अडसूळ यांची प्रमुख उपस्थिती होती.